शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय शिवाजीराव माने साहेब यांनी आज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिरूर आनंदपाल तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांनी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात मार्गदर्शन केले. राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपेक्षा अधिकचा जो नारा दिलेला आहे, त्यामध्ये आपल्या लोकसभेचे खासदार सुधाकर शृंगारे साहेब यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी झोकून कामाला लागावं. तसंच या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा सन्माननीय नरेंद्र मोदीजींना बसवण्यासाठी शिवसेनेचा सिंहाचा वाटा असावा असे आवाहन. तसेच शिवसेनेची संघटनात्मक बांधणी करून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी पक्ष मजबूत करण्याचे आदेश दिले. यावेळी संघटना व बांधणी करत असताना उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या नेमणुका करून शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये शिवसेनेची मजबूत बांधणी करावी. तसेच अंगीकृत नेमणुका संघटनेच्या मार्फत पक्षाचे मजबूत बांधणी करून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित असणारी ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण करून सर्वसामान्य माणसाची सेवा केली पाहिजे. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, सुशिक्षित, बेरोजगार, महिला यांच्या प्रश्नाला वाचा फोडून त्यांची मनं जिंकल्यास कुठल्याही निवडणुकीला आपण सामोरे गेलो तर आपण निवडणूक हो- हरू शकत नाही, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी तालुका प्रमुख विकास शिंदे, शहर प्रमुख विनोद धुमाडे, युवासेना तालुका प्रमुख धनराज माने, सुधाकर माडे, मन्मथ सुगावे, सचिन गुरमे, महादेव सुरवसे, रामप्रभू, निखिल मोहिते, जगदीश सूर्यवंशी, राजू पवार, कोंडराव पाटील, प्रदीप बानाटे, सुनील कोरे, धनाजी बाबर, बाळू आगराडे, प्रकाश माने, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शिवदूत उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.